पीक विमा संदर्भात या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता 17 जिल्ह्यातील 24 लाख शेतकऱ्यांना अग्रिम पीक विमा इथं मिळणार आहे. तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. 6 जिल्ह्यांमध्ये संपूर्ण तोडगा, त्याचप्रमाणे 16 जिल्ह्यांमध्ये काही प्रमाणात मतभेद इथं सुरू आहे. तर त्याचप्रमाणे आता कोणत्या जिल्ह्यात याची जी काही रक्कम आहे ती मिळणार आहे, त्यानंतर जमा होणार आहे, या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर यामध्ये जे की आता तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे, पुणे आणि सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पेरणीच होऊ शकलेली नाही. तर भरपूर शेतकऱ्यांची जे काही जास्ती पावसामुळे पेरण्याच होऊ शकल्या नाही, त्यामुळे भरपाईची रक्कम जे काही शेतकऱ्यांना विमा म्हणून मिळणार आहे. तर त्याचप्रमाणे आता त्यामध्ये बारामती तालुक्यातील बाजरी पिकासाठी, शिरूर तालुक्यातील मूग पिकासाठी, तर जर तुम्ही खरीप आणि रब्बीचा पीक विमा भरलेला असेल तर तुम्हा सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आता यामध्ये जी काही भरपाईची रक्कम यामध्ये दाखवण्यात आलेली आहे, जे की या जिल्ह्यांमध्ये आहे. तर यामध्ये जे काही 17 जिल्हे यामध्ये आहे, तर यामध्ये जे काही तालुक्यामधील 13,200 शेतकऱ्यांना जे की आता भरपाईची रक्कम त्यांना मिळणार आहे, जे की 18 कोटी 54 लाख रुपयाची भरपाई त्यांना मिळणार आहे. तर यामध्ये जे काही जिल्ह्यांचा समावेश आहे, तर सांगली जिल्ह्यातील 13,144 शेतकऱ्यांना 7 कोटी 17 लाख रुपयाची भरपाई इथं मार्ग जे आता मोकळा झालेला आहे. तर ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळालेली नसेल व तुम्ही जर ऑनलाईन तक्रार नोंदवलेली नसेल तर तुम्हाला जे आहे भरपाईची रक्कम इथं त्यांना मिळणार नाही. व तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. राज्यातील 17 जिल्ह्यांमधील 24,47,000 शेतकऱ्यांना अग्रिम भरपाई देण्यास इथं विमा कंपनी तयार झालेल्या आहेत. तर यामध्ये जे काही शेतकऱ्यांना 1,326 कोटी रुपयाची भरपाई इथं त्यांना आता मिळणार आहे. तर पुणे आणि सांगली जिल्ह्यातील पेरणीच होऊ शकलेले नाही, अशा ज्या ठिकाणी पेरणी होऊ शकलेले नाही तर यामध्ये 26,300 शेतकऱ्यांना जवळपास 26 कोटी रुपयाची भरपाई जी काही मार्ग इथं मोकळा झालेला आहे. तर आता कोणत्या शेतकऱ्यांची पेरणी झालेली नाही तर ते कशा प्रकारे ओळखायचं आहे, यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचे व तुमचे नाव आहे की नाही ते कशा प्रकारे ओळखायचं आहे, सर्व डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. त्यानंतर जे काही याची भरपाईची रक्कम आहे ते आता DBTच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. 17 जिल्ह्यांपैकी 6 जिल्ह्यांमध्ये पूर्ण तोडगा निघालेला आहे. त्यानंतर बरेच 6 जिल्ह्यांमध्ये मंडळी नुकसानीची टक्केवारी आणि कोणत्या पिकाची अग्रिम पीक विम्याची तर भरपाईची रक्कम जी काही काही जिल्ह्यांमध्ये इथं फेटाळण्यात आलेली आहे, जी की तक्रारी आहे. त्यानंतर आता जे काही उर्वरित जिल्हे राहिलेले आहेत, ज्या शेतकऱ्यांनी तक्रारी इथं नोंदवलेल्या होत्या, ई पीक पाहणी केलेल्या होत्या, तर अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी खुशखबर आहे. तर आता यामध्ये जे आहे कोल्हापूर, परभणी, सांगली, बुलढाणा, जालना आणि नागपूर या 6 जिल्ह्यांमध्ये अग्रमिक भरपाईबाबत संपूर्ण तोडगा निघालेला आहे. म्हणजेच अग्रमिक पीक विम्याची रक्कम सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये किती हेक्टरीप्रमाणे आता मिळणार आहे, तर किती हेक्टरी तुम्हाला मिळणार आहे, तर त्यामध्ये खरीप असो, रब्बी असो, तूर, सोयाबीन, कापूस, उडीद, मूग, ज्वारी, तर जे काही गहू, हरभरा, तर अशा पिकांचा यामध्ये समावेश आहे. आणि काही प्रमाणात तोडगा निघालेले जिल्हे, तर काही प्रमाणामध्ये जे काही आपण पाहणार आहे तर त्यामध्ये पहिला जो आहे यामध्ये छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर नगर, अकोला, धाराशिव, अमरावती, नाशिक, जळगाव, सोलापूर, सातारा आणि लातूर या जिल्ह्यांमध्ये काही प्रमाणात तोडगा निघालेला आहे. जे काही राहिलेले बाकीचे जिल्हे आहेत तर अशा जिल्ह्यातील जे काही तक्रारी आहे ते तक्रारी तर म्हणजे रिजेक्ट करण्यात आलेलं आहे. त्या कारणास्तव सर्व शेतकरी बांधवांनी जी काही सर्वात पहिले चेक करून घ्या की तुम्ही तुमच्या बँक पासबुकला DBT link आहे की नाही व तुम्ही जी काही तक्रार नोंदवलेली होती ते जर इथं रिजेक्ट झालेली असेल तर तुम्हाला इथं पीक विम्याचा तुम्हाला एकही रुपया इथं मिळणार नाही, जी की भरपाईची रक्कम आहे. तर आता ज्या ज्या शेतकऱ्यांनी तक्रारी इथं नोंदवलेल्या होत्या तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या ज्या जिल्ह्यांमध्ये तोडगा निघालेला आहे व जे काही राहिलेले जिल्हे आहेत तर त्यामध्ये कोल्हापूर, परभणी, सांगली, बुलढाणा, जालना आणि नागपूर अशा 6 जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे, जे काही निर्णय इथं घेण्यात आलेला आहे. काही प्रमाणात म्हणजे जे काही प्रमाण तुम्हाला खाली निघाले तोडगा म्हणजे सध्यापुरता जे काही तोडगा निघालेला आहे तर त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, नगर, अकोला, धाराशिव, अमरावती, नाशिक, जळगाव, सोलापूर, सातारा आणि लातूर अशा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व तुम्हाला पीक विम्याची रक्कम ते तुमच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून जमा झाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यामध्ये खरीप असो, रब्बी असो व अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे काही 17 जिल्ह्यातील 24 लाख शेतकऱ्यांना अग्रिम पीक विमा इथं त्यांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. 6 जिल्ह्यांमध्ये संपूर्ण तोडगा निघालेला आहे, जे की 16 जिल्ह्यांमध्ये अधिकही याच्यावरती सुरूच आहे, जे की याच्यावरती चर्चा सुरूच आहे. त्याबद्दल जे काही अपडेट येईल तर सर्वात पहिले आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला अपडेट मिळेल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.